तर बघू शकता सुंदर असा कॉपर डिझाईन मधलं एक कलेक्शन आहे, बनारस सिल्क मधला बघू शकता. आणि एकदम आपला रामा कलर ज्याला आपण म्हणतो तसा हा रामा कलर येणार सुंदर असा. आणि कॉपर डिझाईन मध्ये ना वन साइड जी आहे तर ते झिगझॅगची बॉर्डर येणार आणि वन साइड जी आहे ते आपली जी रेग्युलर Paithani ची काठ जी असते तशी रेग्युलर Paithani ची काठ असणार. आणि पूर्ण रनिंग मध्ये ह्या ब्लाऊज पीस येणार सुंदर असा आणि पूर्ण Butti ऑल ओव्हर बघू शकता तुम्ही. आणि त्या सुंदर असा सेल्फ मधला हा रामा कलरचा ब्लाऊज पीस येणार आणि त्याला नॉर्मल अशी बॉर्डर पण येणार स्मॉल. 1800 रुपये या साडीची किंमत आहे. आणि एकदम सॉफ्ट सिल्क मधलं एक कलेक्शन आहे. तर सो त्याच्या आधी लवकरात लवकर कमेंट करा आणि तुम्ही लिंक शेअर केली असेल तर लिंक पण शेअर करून द्या लवकर. नंतर त्याच्यानंतरचा हा दुसरा कलर सुंदर असा हा ग्रे कलर येणार, इंग्लिश कलर आपण ज्याला म्हणतो तसा हा इंग्लिश ग्रे मध्ये येणार आणि सेम डिझाईन येणार प्रत्येकाची. तर तुम्ही कलर बघून घ्या, सुंदर असे त्याच्यातले कलर येणार ग्रे मधले. त्यानंतर हा मरून कलर मध्ये येणार सुंदर असा आणि हा रेड कलर येणार सुंदर असा. आणि एकदम सॉफ्ट सिल्क मधलं एक कलेक्शन आहे. तर याच्यामध्ये माझ्याकडे आता फक्त 4 कलर अवेलेबल आहेत. तर तुम्हाला कोणता कलर आवडत असेल तर तुम्ही आत्ताच साडीचा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि ऑर्डर करा. फक्त या साडीची प्राइस आहे 1800 रुपये.